नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 454 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4611 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4635 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 378 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4652 रुपये क्विंटल. शहादा सोयाबीन लोकल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4669 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4682 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4411 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4432 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4515 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4615 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 577 क्विंटलची, कमीत कमी दर 4101 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4463 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 4575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4616 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4520 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन चव्हाण काळा, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 4495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4620 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4665 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल.
चोपडा सोयाबीनचा वाण लोकल, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4582 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4642 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 944 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4560 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 4181 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4413 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4645 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 312 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4571 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4640 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4571 रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर 1, आवक 203 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4675 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण, आवक 424 क्विंटलची, कमीत कमी दर 4202 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4644 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा पांढरा वाण, आवक 232 क्विंटलची, कमीत कमी दर 4271 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4461 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4682 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3754 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4350 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4580 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 639 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4447 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4545 रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4399 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1210 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4495 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4741 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3210 क्विंटलची, कमीत कमी दर 2600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 96 क्विंटलची, कमीत कमी दर 4620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4638 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2081 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 4280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4415 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4360 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 109 क्विंटलची, कमीत कमी दर 4430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4490 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 214 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4485 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1268 क्विंटलची, कमीत कमी दर 4185 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4405 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. वणी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 451 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 4460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4480 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 4451 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4510 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 86 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4610 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 653 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4440 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 18 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 298 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4446 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 17 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वरोरा कंबडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 370 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 4003 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4619 रुपये क्विंटल. गंगापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 4460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4490 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4530 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 432 क्विंटलची, कमीत कमी दर 4601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 116 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4560 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 341 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. नेर पळसोपंत सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 361 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4409 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4570 रुपये क्विंटल. भंडारा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4465 रुपये क्विंटल. आष्टी कारंजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 114 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1440 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. तरी होते 18 जानेवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.